नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, निकाल लागलाय स्कॉलरशिप दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षाचा. सो पुढच्या वर्षी परत स्कॉलरशिपची एक्झाम होणार आहे आणि तुम्ही तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पण बघा, किंवा भविष्यात तुम्हाला जर पाचवी किंवा आठवीची स्कॉलरशिपची एक्झाम द्यायची असेल आणि तुमचं नाव तालुक्या लेवलला, जिल्हा लेवलला किंवा महाराष्ट्र लेवलला जर आणायचं असेल तर आत्ता समजून घ्या की तुम्हाला या विद्यार्थ्यांना किती मार्क पडले. मग एक टार्गेट सेट करता येईल तुम्हाला आणि त्यानुसार आत्तापासून जबरदस्त अभ्यास करावा लागेल तुम्हाला. मग समजून घ्या की महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये टॉपर कोण आला आणि त्याला किती मार्क पडले. सो निकाल काल परवा घोषित झालेला आहे. काही विद्यार्थी जर ह्या परीक्षेला बसले होते तर त्यांना पण सांगतो मी किंवा पालकांना पण सांगतो की तुमचा निकाल कसा बघायचा, तुमच्या मुलाचं नाव, मुलीचं नाव त्या यादीत आलंय का, किती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळालेली आहे, पाचवीचे किती विद्यार्थी आहे, आठवीची किती आहे, प्रत्येक संचनिहाय जवळपास आठ सात संच आहे, सात वेगवेगळ्या संचनुसार किती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली ते पण मी तुम्हाला सांगतो. सो काय करा, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का बघायचा, कारण भविष्यात तुम्हाला जर पाचवी किंवा आठवीची स्कॉलरशिपची एक्झाम द्यायची असेल तर तुम्ही कोणत्या संचामध्ये बसतात आणि तुम्हाला किती मार्क पडले तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकते हे पण कळेल तुम्हाला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला की लाईक पण करत चला, बरोबर. चलो फटाफट लाईक करा आणि कमेंटमध्ये टाका काही प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी देतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, सो निकाल लागलाय, जिल्हानिहाय संचनिहाय निकाल काय आहे, किती विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार, विद्यार्थ्यांना पाहिजे होतं, आपला नंबर कसा चेक करायचा. आता आपला नंबर म्हणजे ज्यांनी एक्झाम दिली त्यांचा, तुम्ही दिले नसेल तर तुम्ही पण दुसऱ्यांचा चेक करू शकतात, पण नंबर माहित पाहिजे ना. ओके, चला आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो की जवाहर नवोदय विद्यालयाची एक्झाम तुमची तेरा डिसेंबरला होणार आहे. पाचवीचे विद्यार्थी एक्झाम देतात, मग पाचवीचे देतात म्हणून पाचवीच्या विद्यार्थ्यांनी करायचं का नाही, तिसरी चौथी जर कोणी विद्यार्थी असेल त्यांनी सुद्धा ही बॅच केली किंवा याचा अभ्यास केला तर चालणार आहे, अभ्यास वाया जाणार नाही, डोक्यावरून जाणार नाही. उलट लहानपणी जेवढं तुम्ही स्वतःला तयार करताना तेवढे बनतात तुम्ही. ओके, सो तुमच्यासाठी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. पाचवीच्या विद्यार्थ्यांना तिसरी पण आणि चौथी पण चालणार आहे. सो त्यासाठी ऑनलाईन ह्या बॅचची फी फक्त तुम्हाला आता डिस्काउंट ऑफर बरं का, मी तुम्हाला इथे चौदा जुलैची बॅच असणार आहे. आता सात दिवस आपण पुढे ढकलली आणि ही जी बॅच असेल चौदा जुलैची, हिला ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे. आत्ता तुम्ही घेतली तर तुम्हाला इथे डिस्काउंट मिळून साडेचार हजार प्लस जी एस टीमध्ये बॅच जाते. सो तुम्ही आत्ता लगेच बॅच घेऊन टाका, कारण याला ऑफरला वेळ आहे तेरा जुलैपर्यंत. चौदा जुलैपासून बॅच चालू होते आणि या बॅचमध्ये सगळं तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. प्रत्येक विषयाची फॅकल्टी आहे, प्रॉपर शिकवणार आहे, टॉपिकनुसार शिकवणार आहे, तुम्हाला समजेल तसं शिकवणार आहे, अगदी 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 व्यवस्थित हळूवार शिकवणार आहे. आणि पुढच्या पाच ते सहा महिन्यात हा पूर्ण सिलेबस तुमचा संपेल व्यवस्थित.
आणि तुमचा अभ्यास व्यवस्थित करून तुम्हाला डिसेंबरला एक्झाम पण द्यायची. चांगला टेस्ट पण आम्ही तुमच्या घेणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, टेस्ट भरपूर घेणार आहे. ऑनलाईन पण सोडू शकता आणि तुमच्या लेवलला ऑफलाईन तुम्ही प्रिंटआउट करून पण सोडू शकता, तुमची मर्जी आहे. पण ऑनलाईन सोडवा म्हणजे रिपोर्ट जनरेट होईल तुमचे, मागच्या टेस्टला किती मार्क मिळाले, आत्ता किती होते, वाढतं की नाही, ग्रोथ होती की नाही, आम्हालाही कळेल, तुम्हालाही कळेल. आणि मग तुमच्याशी आम्ही वन टू वन पण बोलणार आहोत, तुझी ग्रोथ का होत नाही बाळा, कुठे अडचण आहे ते पण आम्ही तुम्हाला सांगूया. ओके, पालकाशी पण बोलणार बरं का, पालकांचा पण रोल महत्वाचा असणार याच्यामध्ये. सो संध्या संध्याकाळी बॅच असणार आहे, संध्याकाळी पाच वाजता लेक्चर आहे, पाच ते पावणे सहा पर्यंत पंचेचाळीस मिनिटाचं लेक्चर सोमवारपासून चालू होणार आहे. तुम्ही जर ग्रुप जॉईन केला नसाल ना तर हा ग्रुप लगेच जॉईन करा बरं, इग्नाइट पाठशालाचा. ह्या ग्रुपवरती तुम्हाला सगळे शालेय लेवलच्या स्पर्धा परीक्षांची माहिती आहे, गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, योजना आहे, शिष्यवृत्ती, सगळी माहिती या चॅनलवरती मिळेल. कुठे चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना, जाऊन चेक करा, लगेच जॉईन करा. ओके, त्याच्यावरती आम्ही अपडेट टाकत असतो, जसं गव्हर्नमेंटकडे काही अपडेट आलं किंवा तुम्हाला काही माहिती लागली आम्ही अपडेट टाकत असतो. चला तर मग आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. निकाल लागलेला आहे, किती विद्यार्थ्यांची निवड झाली, तर हा निकाल लागलाय बघा, आठवीचा, पाचवीचा पण लागलाय आणि आठवीचा पण लागलेला आहे, दोन्ही वर्गाचे लागले. दोन एक्झाम कधी झाली होती? नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. मग पुढची एक्झाम कधी होईल बरं? फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार, तयारीत राहा. दुसरं काय, अंतिम निकाल जो लागलाय तो बुधवारी लागलाय बघा, नऊ जुलैला हा अंतिम निकाल लागलाय संध्याकाळी सहा वाजता. वेबसाईट त्यांच्या ह्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता, मी तुम्हाला वेबसाईट पण दाखवतो. आता किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली बघा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी, पाचवीची परीक्षा आहे. किती विद्यार्थी नाव नोंदवले होते तर पाच लाख सहासष्ट हजार तीनशे अडुसष्ट एवढी संख्या आहे. किती? जवळपास सहा लाखाला चौतीस पस्तीस कमी, बरोबर आहे. त्यानंतर उपस्थित त्यापैकी किती होते? जवळपास पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चार, म्हणजे जवळपास वीस हजार विद्यार्थी अबसेंट होते, बरोबर आहे. त्यानंतर अनुपस्थित, हा अठरा हजार आठशे चौसष्ट अनुपस्थित होते. पात्र किती झाले मग त्यापैकी? आता एवढे उपस्थित होते पण ते काय झाले पात्र. आता काही विद्यार्थ्यांना अलाउड नाही केलं, का बरं नाही केलं पुढे सांगतो मी. एक एक लाख तीस हजार आठशे शेहेचाळीस विद्यार्थी पात्र झाले. पात्र म्हणजे सिलेक्ट झाले, बरोबर, पात्र झाले, एक्झामला पात्र झाले, उपस्थित होते पण एवढेच पात्र होते. आणि शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी किती आहे? सोळा हजार सहाशे त्र्याण्णव. निकाल किती लागला? पात्र विद्यार्थ्यांच्या अगेन्स्ट जो निकाल लागला तो लागला तेवीस पॉईंट नव्वद पर्सेंट. एवढे एक्झाम पात्र होते द्यायला आणि त्यापैकी एवढे सिलेक्ट झाले, तेवीस टक्के निकाल लागलाय, जवळपास चोवीस. आठवीचा नोंदवलेले विद्यार्थी तीन लाख अठ्याहत्तर हजार पंच्याण्णव. आठवीच्या तुलनेने कमी आहे, पाचवीचे मात्र जास्त आहे. पाचवी जवळपास सहा लाखाच्या आसपास आहे आणि हे चार लाखाच्या आसपास, दोन लाखाचा डिफरन्स आहे. उपस्थित असणारे विद्यार्थी तीन लाख पासष्ट हजार पासष्ट हजार सातशे चोपन्न, अनुपस्थित बारा हजार तीनशे एक्केचाळीस आणि पात्र विद्यार्थी सत्तर हजार पाचशे एकाहत्तर आणि त्यापैकी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे पंधरा हजार त्र्याण्णव. शेकडा निकाल एकोणीस पॉईंट तीन लागलाय. ओके, एकूण जर बघितले तर पाचवी आणि आठवीचे तर जवळपास नऊ लाख चौवेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट विद्यार्थी मागच्या वर्षी बसले. म्हणजे दरवर्षी शिष्यवृत्तीला जवळपास नऊ ते दहा लाख विद्यार्थी एक्झाम देतात. ओके, उपस्थित नऊ तेरा, अनुपस्थितीत एकतीस दोनशे पाच, पात्र दोन लाख एक हजार सात चारशे सतरा. पात्र म्हणजे काय, त्यांना तेवढे मार्क पडले बाबा, पात्र झाले म्हणजे ते पात्र ते पात्रतेच्या यादीत गेले. त्यापैकी शिष्यवृत्ती मिळाली आहे एकतीस सातशे शहाऐंशी, हा बावीस टक्के पॉईंट सहा निकाल लागलाय. आता हा आकडा तुम्हाला मी का सांगतोय, कारण एवढी कॉम्पिटिशन आहे, लक्षात घ्या. मग करायची ना कॉम्पिटिशन तर जबरदस्तच करायची, असं सहज देऊन बघू करू जाऊ देत, करू बघू नाही, ते कधी कोणी करावं, ठीक आहे बाबा ज्याला बघू सर झालं तर झालं, मग त्यांनी करा, पण मग तुम्हाला करायचं ना, मग ते बॅकग्राऊंड नका चेक करू, मी गरीब आहे, माझी शाळा अशी, मग दिमाग सगळ्यांना सारखा आहे, तो वापरा दिमाग, सगळं अवेलेबल आहे ना आता, सगळं जगातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला एका क्लिकवर अवेलेबल आहे, आहे की नाही? असं म्हणायचं नाही मला ते दिल्लीला असतात, ते मुंबईला असतात, ते कोल्हापूरला असतात, पुण्याला असतात, नाही नाही नाही, तुमच्या घरात सगळं जग बसलेलं आहे, आहे का नाही जग? आता तुम्ही बघताय मला जग घरात आहे. सो असे अजिबात कारण द्यायची नाही. ओके, हा हे आहे ना सगळ्यांना, मग काम करा, चला काम करा, चला चला बच्चो काम करो. आता इथे बघा संच प्रकार तुम्हाला मी मगाशी म्हटलं सात संच प्रकारानुसार शिष्यवृत्ती देण्यात येते. मग पाचवीचा जर आपण अभ्यास केला तर मंजूर संच आणि प्रत्यक्षात संचधारक विद्यार्थी संख्या सेम आठवीचं पण दिलेलं आहे. मग एक एक सांगतो मी तुम्हाला. संच ई असतो बघा, आता यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, पुढे पण घेईल मी होतं. संच ई राष्ट्रीय ग्रामीण ह्या विद्या हा संचचा प्रकार आहे, याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. मंजूर संच तीनशे चाळीस आहे, विद्यार्थी संख्या पण तीनशे चाळीस आहे, सेम इथे सुद्धा तीनशे चाळीस, आठवीला पण सेम होते. संच जे ग्रामीण सर्वसाधारणला बघा आठ हजार एकशे चोपन्न सेम आहे, सहा हजार सहाशे पन्नास इथे कमी पडलेत बघा, इथे कमी पडले, पात्र नाही झाले विद्यार्थी. संच के शहरी सर्वसाधारण सात हजार आठशे त्रेसष्ट इथे पण आहे, सहा हजार तीनशे तीस इथे बरोबर आहे. संच एफ सर्वसाधारण मुले आणि मुली दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस एकशे पंचेचाळीस इथे कमी पडले एकशे एक्केचाळीस. संच जी सर्वसाधारण मुली एकोणावीस एकोणावीस बावीस इथे एक कमी पडला बघा. त्यानंतर संच एच मागासवर्गीय मुले आणि मुली त्र्याण्णव त्र्याण्णव सतरा एक कमी पडलाय आणि संच आय मागासवर्गीय मुली अकरा अकरा चौदा इथे एक कमी पडलाय. अशा पद्धतीने संच निहाय ह्या विद्यार्थ्यांना काय झालंय, हे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली बघितलंय. मंजूर संच शिष्यवृत्ती धारक ठरलेल्या विद्यार्थ्यांची संख्या. आता तुम्ही कुठे बसतात ते पण तुम्हाला चेक करावं लागेल, ह्या संचामध्ये तुम्ही कुठे बसतात, कारण हे त्यानुसार शिष्यवृत्ती मिळते ना ह्या विद्यार्थ्यांना. आता मी थोडक्यात तुम्हाला तालुकास्तरीय शिष्यवृत्ती दाखवतो बघा. तालुकास्तरीय संच ए ग्रामीण सर्वसाधारण हे फक्त आठवीसाठीच आहे.
हे फक्त आठवीसाठीच आहे. संचमध्ये तेरा आठशे एक हजार तीनशे एकोणनव्वद आणि सिलेक्ट झाले एक हजार एकशे तेवीस. संच बी ग्रामीण अनुसूचित जाती म्हणजेच एस सी कॅटेगरी चारशे चौतीस दोनशे शेहेचाळीसच फक्त मिळाले. त्यानंतर संच सी ग्रामीण भूमिहीन शेतमजुराचा पाल्य नऊशे पंचावन्न पैकी दोनशे सत्तरांनाच मिळालेला आहे. संच डी ग्रामीण आदिवासी एकशे ब्याण्णव होते, त्यांना मिळणार पण मिळाले फक्त सदुसष्ट जणांना. म्हणजे यानुसार आपण बघितलं तर पाचवीची पाचवीची जर बघितली आपण मंजूर संच सोळा सहाशे त्र्याण्णव तेवढ्याच विद्यार्थ्यांना इथे शिष्यवृत्ती मिळाली. पण आठवीला मात्र सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी होते, पैकी पंधरा हजार त्र्याण्णव विद्यार्थ्यांना इथे ते पात्र झालेत. म्हणजे ओके, काही विद्यार्थी मिळालेच नाही ना. मग आता मी तुम्हाला मुख्य मुद्द्याकडे अजून घेऊन जातो. काय माझी निवड झाली का, तुमच्या पैकी कोणी असेल तर कसं चेक करायचं सांगतो मी. मला किती मार्क्स मिळाले ते पण पाहिजे सर, मला ते सांगा ना कसं बघू. किती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड झाली, आता मार्क्स पण दाखवतो मी तुम्हाला आणि कसे चेक करावेत ते पण सांगतो मी तुम्हाला. सो जी स्कॉलरशिपची एक्झाम असते तुम्हाला माहिती असेल, पाचवी आणि आठवीची दीडशे मार्क, दीडशे दीडशेचे दोन पेपर असतात, बरोबर आहे की नाही. म्हणजे पहिला भाषेचा प्रथम भाषा गणित, नंतर दुसरा पेपर तृतीय भाषा आणि गणित बुद्धिमापन चाचणी. म्हणजे साधारणतः दीडशे मार्क खाली दीडशे मार्क, पंचवीस प्रश्न पन्नास प्रश्न, प्रत्येकी दोन मार्काला वरती आणि खाली, असे दीडशे मार्काचे दोन पेपर म्हणजे तीनशे पैकी. आता पर्सेंटेज आपण चेक करूया. मग आता चला तुम्हाला मी घेऊन जातो कुठे, वेबसाईटवर घेऊन जातो. ही वेबसाईट आहे तुमची, बरोबर. तिथे काय काय बघायचं कसं बघायचं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा आता मी तुम्हाला नोटीस दाखवली होती, इथे नोटीस बघा, ही नोटीस आहे, आता मी तुम्हाला दाखवली ही नोटीस. ओके बरं, हे पाहिलं. दुसरं अंतिम निकाल आहे विद्यार्थ्यांसाठी आहे. इथे क्लिक केलं की आता तुम्ही जर एक्झाम दिली असेल तुमचा सीट नंबर टाकायचा आणि आईचं नाव टाकायचं, सबमिट करायचं, तुमचा निकाल तुम्हाला दिसेल, किती मार्क पडले दिसेल तुम्हाला इथे. आता सिलेक्शन झालं की नाही हे नाही दिसणार, सिलेक्शन झालं की नाही हे कुठे गुणवत्ता यादी इथे जायचं आणि मग इथे तुम्हाला चेक करायचं तुमची पाचवी आहे की सात आठवी आहे, बरं तुम्हाला राज्यस्तरीय आहे, जिल्हास्तरीय की तालुकास्तरीय आहे, गुणवत्ता यादी ती चेक करायची, बरोबर. मग तुम्ही तालुकास्तरीय चेक करा कारण लवकर सापडेल तुम्हाला. तालुकास्तरीय मी गेलो, मग तुमचा तालुका कोणता आहे, जिल्हा टाकला, फॉर एक्झाम्पल मी टाकलं, मी नाशिक टाकतो इथे, मी टाकलंय नाशिक नाशिक नाशिक, हे बघा इथे नाशिक टाकलं. आणि तालुका मी टाकला, फॉर एक्झाम्पल मी टाकला तालुका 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 माझाच टाकतो मी, निफाड टाकला. ओके, आणि मग मी चेक केलं, सबमिट केलं. ओके, खाली दिसतंय तुम्हाला, हा बघा निकाल काय आहे, हे नाशिक तालुका निफाड मधला निकाल आहे. मेरिट रँक दिला आहे, सीट नंबर दिला आहे, सेंटर कोड आहे, युडिया युडाईज कोड आहे, जेंडर आहे, कॅन्डिडेट नेम आहे, मीडियम आहे आणि पर्सेंटेज आहे. तिकडे पर्सेंटेज बघा. मग इथे तुम्ही चेक करा आता तुमचं नाव, बरोबर आहे. आता बघा मेरिट रँक तीन नॅशनल रुरलमध्ये मी दाखवतो, राष्ट्रीय ग्रामीण रँक इथे तीन नंबर आलाय. निफाड मधला विद्यार्थी आहे निकम हर्षित ज्ञानेश्वर, चांगला रँक आहे, शहाऐंशी टक्के मार्क आहे, एटी सिक्स पर्सेंट. तुम्ही लक्षात घ्या, eighty percent eighty six percent आहे, म्हणजे एवढे मार्क पाहिजे बरं का आपल्याला. अजून दाखवतो, सत्त्याण्णव टक्के मार्क पडले हायेस्टला, किती नाईन्टी सेवन पर्सेंट आहे.
टॉपर बघा. मग त्यानंतर रुरल बघा, हे संचय बघा, नॅशनल रुरल, त्यानंतर रुरल जनरल म्हणजे ग्रामीण सर्वसाधारण. त्यामध्ये बघा हे किती विद्यार्थी निफाडचे सिलेक्ट झालेत, तर टोटल निफाडचे याच्यामध्ये एकोणावीस विद्यार्थी सिलेक्ट झालेत. मग तुम्हाला चेक करायचं तुमचं नाव आहे का, बरोबर आहे, तुमचा सीट नंबर पण दिलाय. मग तुम्हाला वाटतंय सर याच्यात मला चेक करायचं, कसं चेक करावा, कंट्रोल एफ दाबायचा, बरोबर. तुम्हाला कंट्रोल एफ दाबता येतो याच्यावरती, कंट्रोल एफ दाबता येतो ना, याच्यावर दाबतो कंट्रोल एफ, तुमच्या स्क्रीनवरती कंट्रोल एफ. आता मी डाउनलोड केली सपोज, ही ही डाउनलोड केली, निकाल लागला फायनल, डाउनलोड झाली ही. एक मिनिट, इथे आहे मी. सपोज तुम्हाला हे डाउनलोड करायची, बघा हे डाउनलोड पीडीएफ, ही डाउनलोड झाली पीडीएफ, ओके. आणि याच्यावर तुम्ही कंट्रोल एफ करू शकता, ओके. याच्यावर फाईलवर मी तुम्हाला चेक करून दाखवतो कसं चेक करायचं. जस्ट मिनिट, डाउनलोडमध्ये जायचंय, ओपन करू, तीच ओपन होणार आहे. बरं ठीक आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही डाउनलोड केलं ना कम्प्युटरला, मोबाईलला, तर काय करा, कंट्रोल एफ आहे ना, कंट्रोल एफ कीबोर्ड असला कंट्रोल एफ आणि तुमचं नाव टाकायचं, सर्च होऊन जातं, जर असेल तर सर्च होऊन जाईल, बरोबर. अशी डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. बरं, प्रत्येकात चेक करू शकता. ही आता तुम्हाला मी दाखवली कुठली, मी निफाड घेतलं, तुम्ही कोणते घेऊ शकता, तुम्हाला आवश्यकता असेल ते तुमच्या जिल्ह्यानुसार. बघा अशी लिस्ट आहे आणि प्रत्येकीची संचची बघा, सेट अर्बन जनरल एक आणि दोन विद्यार्थी आहे, त्यांचा अर्बन जनरलमध्ये रँक आहे बघा बत्तीस आणि दोनशे तेरा, यांचं झालं सिलेक्शन, बरोबर आहे. Number of candidate selected under set K दोन आहे, सेट जे मध्ये एकोणावीस झाले बघा. अशी लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल. मग फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी परत बॅक घेऊन जातो, तुम्हाला जिल्हास्तरीय बघायचे बघू शकता, राज्यस्तरीय बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचा जिल्हा, राज्य, तालुकास्तरीय. सेम आठवीचं पण आहे, तुम्ही तालुकास्तरीय गेला इथे चेक केलं, तुम्ही तालुका टाकला, फॉर एक्झाम्पल मी टाकलं अकोला, अकोल्यामधला तालुका घेतला मी, अकोट घेतला आणि सबमिट केलं, तर हे अकोटची पूर्ण डिस्ट्रिक्ट लिस्ट तुमच्या समोर येते बघा. ही अशी अर्बन जनरलचे नंबर आहे आणि जनरल गर्ल्स आहे दोन, बस एवढे सिलेक्ट झाले इथे या, या अकोला जिल्ह्यातनं, ह्या तालुक्यामधनं तीन आणि चार, चारच मुलं अकोला तालुक्यातनं सिलेक्ट झालेले आहे, बरोबर आहे. अकोट तालुक्यातनं किती, चारच मुलं सिलेक्ट झाले. समजते मी काय बोलतोय? अशा पद्धतीने प्रत्येक तालुक्याचं तुम्ही इथे चेक करू शकता. इथे लक्षात, आता याचं अनालिसिस मी अजून केलं नाहीये, पण अनालिसिस करून पण तुम्हाला देईल की कोणता जिल्हा हायेस्ट आहे, जास्त सिलेक्शन झालंय, ते पण चेक करून सांगतो, बरोबर. आता इथे गेलो, पुढे घेऊन जातो, ही गुणवत्ता यादी इथून सगळे चेक करू शकता. अजून काय याच्यामध्ये बघा, संचनिहाय कट ऑफ पाचवीचा, पाचवीचा कट ऑफ काय लागलाय, संचनिहाय कट ऑफ म्हणजे काय बरं, की कोणता किती मार्कचा विद्यार्थी सिलेक्ट झालाय, किती मार्कचा, कमीत कमी किती मार्कचा बघा याच्यात दिलेला आहे. संचय बघा सगळं E F G H I J आणि के. मग आता पाचवीला जे आहेत ना, पाचवीला बघा इथे दिलाय, मुंबईमधून दिलाय, मुंबईमधून मुंबईमधून शहरी सर्वसाधारण. मुंबई म्हणजे काय, शहरी सर्वसाधारण जास्तीत जास्त पंच्याऐंशी टक्के मार्कवाला सिलेक्ट झालाय हायेस्ट, आणि लोएस्ट एक्कावन्न टक्केवाला सिलेक्ट आहे. हायेस्ट नव्वद टक्केवाला आहे, एक्कावन्न टक्केवाला सिलेक्ट आहे. मुंबई साऊथ, मुंबई वेस्ट आणि मुंबई नॉर्थ तिघं दिले तिथे बघा. आता मी हे दिसतंय तुम्हाला इथे, हा थोडं झूम करून दाखवतोय बघा. हे याची पीडीएफ मी सगळ्या पीडीएफ कुठं टाकतो माहिती आहे का स्कॉलरशिपच्या, आपला ग्रुप आहे ना व्हॉट्सअपचा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सगळ्या पीडीएफ टाकतो मी, म्हणजे तुम्हाला बघता येईल. पण त्या पीडीएफ मध्ये काय बघायचं इथे समजून घ्या. बाकी सगळ्या पीडीएफ तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकतो, तुम्ही नसाल तर जॉईन होऊन जा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली ना, जॉईन होऊन जा. काही अडचण आमच्या टीमला कॉल करा, तुम्हाला पाठवायला ती मदत करतील. सेम तुम्ही बघू शकता सेकंड काय इथे, इथे जिल्ह्यानुसार आहे बघा, जिल्ह्याचा कोड आहे बघा. आता हा महत्वाचा आहे बरं का तुम्हाला, हे पाचवीचं आहे, म्हणजे पुढच्या वर्षी जे एक्झाम देणारे मुलं आहेत ना ते लक्षात घ्या आपल्याला किती मार्क पडले तर सिलेक्शन होईल. बरं हे कसं आहे सिलेक्शन यानुसार आहे, राष्ट्रीय ग्रामीण सर्वसाधारण मुले तुम्ही कशात बसतात ते पण बघा. आता तुम्ही मागासवर्गीय मुली असाल त्याच्यात बसाल, ग्रामीणमध्ये असाल त्याच्यात बसाल, शहरी असाल त्यात बसाल. मागासवर्गीय मुले मुलीचा सेपरेट लागतो याच तो बघा, सर्वसाधारण मुलं मुलींचा वेगळा आहे, सर्वसाधारण मुले मुलींचा वेगळा आहे, मुली वेगळा आहे, आणि त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीणच्या वेगळ्या आहेत. तुम्ही कशात बसता आणि चांगले मार्क कुठे पडतात बघा. दुसरं काय, फॉर एक्झाम्पल आता हा मुंबई रिजन घेतला, मी काय करतो नाशिक रिजन घेतो बघा, हा नाशिक आहे, नाशिकमध्ये मी घेतला एक जिल्हा घेतला बघा, नाशिकमध्ये एक जिल्हा घेतो मी, फॉर एक्झाम्पल नाशिकमध्ये नाशिकच घेतो मी. ओके, हा नाशिक घेतला, नाशिकचा हायेस्ट चेक करा तुम्ही आता, नाशिकचा हायेस्ट चेक करा, कशामध्ये हायेस्ट, राष्ट्रीय ग्रामीणमध्ये नव्वद टक्क्याचा हायेस्ट आहे आणि कमीत कमी ब्याऐंशी टक्क्याचा सिलेक्ट झालेला आहे. असे दोन विद्यार्थी नाशिक ग्रामीण राष्ट्रीय ग्रामीणमध्ये. आणि जर मी पुढे गेलो नाशिकला घेऊन बघा, पुढे गेलो मी थोडंसं याच्यावर घेऊन जातो, हा ही लाईन आहे बघा, नाशिकमध्ये ग्रामीण सर्वसाधारण ग्रामीण आहे नाशिकमध्ये, मग त्यामध्ये ब्याऐंशी टक्केचा सिलेक्ट झाला आहे हायेस्ट आणि लोएस्ट पासष्ट टक्के पॉईंट तेहतीसचा सिलेक्ट झालेला आहे. सेम तुम्ही नाशिक शहरीमध्ये पण येतं, नाशिक शहर आहे, मग त्यामध्ये एकोणनव्वद टक्केचा एकोणनव्वद पॉईंट सव्वीसचा सिलेक्ट हायेस्ट आणि लोएस्ट सदुसष्ट पॉईंट तेहतीसचा सिलेक्ट आहे. कशात, शहरी सर्वसाधारणमध्ये. मग तुम्ही नाशिक शहरामध्ये येत असाल तर तुम्हाला एवढे मार्क पडले तुमचं सिलेक्शन होईल, सदुसष्ट अडुसष्ट सत्तर टक्क्यांपर्यंत मार्क पाहिजे, आणि जर नंबर वन यायचं असेल नव्वद टक्के पाहिजे. ओके, सेम तुम्ही आता बघू शकता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येकाचं मी तुम्हाला सांगत नाही, पण इथे जर बघितलं तर I think so me check केलं जवळपास सत्त्याण्णव टक्क्याचा हायेस्ट एक मुलगा आहे इथे, नाईन्टी सेवन पर्सेंट मार्क पडले त्यांना, नाईन्टी सिक्सचा पण एक आहे, नाईन्टी सिक्स त्यानंतर नाईन्टी सेवनचा हायेस्ट आहे बघा, यात तुम्हाला बघायला मिळेल. कंट्रोल एफ जर केलं तुम्ही तर नाईन्टी सेवनचा पण तुम्हाला इथे बघायला मिळेल, आता तुम्हाला सापडणार नाही बघा. नाईन्टी फोरचा इथे, इथे नाईन्टी फोर आहे, त्यानंतर इकडे नाईन्टी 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 फोर आहे, नाईन्टी सिक्स बघा इथे नाईन्टी सिक्सचा हायेस्ट इथे दिसतोय, नाईन्टी सिक्स डॉट आहे, नाईन्टी सिक्स आहे, या दरम्यानच कुठेतरी नाईन्टी सेवन पण आहे. So highest I think so महाराष्ट्रातला नाईन्टी सेवनचा आहे, हायेस्ट आहे. तुम्हाला जर पुढच्या वर्षी याच्यात नाव आणायचं असेल ना, कामाला लागा, कामाला लागा. आत्ता तुम्ही चौथीला असाल तरी कामाला लागा, तुम्ही पाचवीला असाल तर पाचवीला एक्झाम देणार आहात, पाचवीला असाल तर शंभर टक्के लागा. आणि तुम्हाला पूर्ण मदत करायला आमची टीम आहे. गायडन्स करायला मी स्वतः तुम्हाला मॅथ शिकवणार आहे, है ना. बाकीचे विषय पण आमच्याकडे आहेच, पण मी तुम्हाला मॅथ शिकवणार आहे. आणि मॅथमध्ये तुम्ही माझ्याकडे याल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क पडल्याशिवाय सोडणार नाही. हा, तुमची मेहनत घ्यायची तयारी असेल आणि पालक पण जोडला असतील तर शंभर टक्के करू आपण, शंभर टक्के. पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी लाईव्ह आहे, किती वाजता, सहा वाजता तो व्हिडिओ पण बघा, संध्याकाळी लाईव्ह वाजता सगळे या. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो मी तुम्हाला. बघा, हे जसं मी चेक केलं संचनिहाय कट ऑफ, तसं आठवीचा पण आहे संचनिहाय कट ऑफ. हा संचनिहाय कट ऑफ आहे बघा. आठवीचे विद्यार्थी चेक करा, जसं मी तुम्हाला आत्ता बोलतो तसंच आहे. मुंबईचा, पुण्याचा, नाशिकचा सगळे डिव्हिजन दिलेले बघा, नागपूर, लातूर सगळे दिलेले आहे. ओके, हे जे रंग आहेत ना, हे रंग काय दर्शवतात की हा जो कलर आहे हा कलर यांना काय शिष्यवृत्ती संच मान्य नाहीत, आणि हा कलर काय शिष्यवृत्ती संच मंजूर आहे, तथापि संचाच्या निकषानुसार विद्यार्थी पात्र न झाल्याने सदर संच प्रदान करण्यात आलेला नाही. विद्यार्थीच पात्र झाला नाही त्यामुळे संच प्रदान करण्यात आलेला नाही. इथे आहे संच निहाय कट ऑफ आठवी, तालुका निहाय बघा, हा जिल्हा निहाय बघितला, हा तालुका निहाय कट ऑफ आहे. ग्रामीण मधला आठवीचा, आठवीचा ग्रामीण आहे, हे पण तुम्ही चेक करू शकता. ओके, हा, सो अशा पद्धतीने सर्व तुम्ही चेक करू शकता आणि सगळ्यांना चेक करायला सगळ्यांनी इथे गुणवत्ता देत जायचं आहे आणि आपलं नाव चेक करायचं आहे आणि तुमचे मार्क इथे मिळेल तुम्हाला. ओके, समजलं का? मला कमेंटमध्ये कळवा पटापट पटापट. आणि या सगळ्या पीडीएफ तुम्हाला मी कुठे टाकतोय, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आपला, तुम्ही जर जॉईन नसाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लगेच जॉईन करा. तुम्ही पालक म्हणून जॉईन करा, आई मम्मी असेल, नातेवाईक असेल त्यांनाही सांगा जॉईन करायला लावा. त्या ग्रुपमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी अपडेट करून देणार आहोत. ओके, सो अशा पद्धतीने हे तुम्हाला सगळं चेक करायचं आहे. तुमची निवड झाली की नाही ते पण कळवा आम्हाला, नक्की कळवा बरं का आम्हाला. आम्ही पेढे खाणार नाही तुमच्याकडनं, पण आम्हाला आनंद होईल नक्की, आहे ना. कमेंटमध्ये कळवा हवं तर. चला, जे कोणी मला बघत असल्याने कमेंटमध्ये कळवा. आणि आता पाचवी नवोदयची तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल, तुमच्या घरात कोणी असेल, नातेवाईक कोणी असेल, तुमच्या कॉलनीत कोणी असेल, तुमच्या बिल्डिंगमध्ये कोणी असेल, त्यांना सांगा तयारी जबरदस्त करा. आणि लहान मुलांना आतापासून तुम्ही तयार करा, त्यांना कॉम्पीट करायला लावा, स्पर्धा कळू देत ना त्यांना, यश अपयश कसं पचवायचं ते पण कळू देत, यश आलं तर कसं पचवायचं, अपयश आलं तर त्यातनं कसं उठायचं हे पण कळलं पाहिजे ना. सो वेळ लागेल, पण त्यांना काय म्हणतो आपण, स्विमिंग करायला वेळ लागतो, पाण्यात उतरा तरी पाण्यात, नंतर बघू, कळणार, तो करणार, स्विमिंग पण करणार, पण त्याला वेळ लागेल, वेळ द्यावा लागतो. सो तुम्ही जवाहर नवोदयची तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडे ही बॅच अवेलेबल आहे. सध्या ह्या बॅचवर पंचवीस टक्के ऑफ आहे तेवीस तेरा तारखेपर्यंत, म्हणजे तुम्हाला ही बॅच वन टाइम फी भरली तर साडेचार हजार प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. फक्त पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना आणि तेरा तारखेपर्यंतच आहे. सो लगेच जॉईन करा. हे सगळे फीचर्स आहे, सेपरेट सेपरेट तुम्हाला विषय शिक्षक आहे, टॉपिक आहे. सोमवारपासून बॅच चालू होते, सोमवारी पाच वाजता पहिलं लेक्चर असेल तुमचं, बरोबर आहे. मॅथ हा टॉपिक आपण चालू करतोय, योगेश बोबडे सर आणि मी त्यामध्ये शिकवणार आहे. आणि तुम्ही जर अजून ह्या ग्रुपला जॉईन झाला नसाल तर लगेच जॉईन करा. ह्या ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच जॉईन व्हा. काही शंका असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन टीमला कॉल करू शकता. हा नंबर आहे eight nine eight three three four five eight five seven. Otherwise तुम्ही डायरेक्टली प्ले स्टोअरवरनं Ignite Pathshala हे ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट तुम्ही बॅच पण परचेस करू शकता. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर बेल आयकॉन क्लिक करून पहिले सबस्क्राईब करा, मग बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर व्हिडिओ बघा. म्हणजे तुमच्या माहितीतला व्हिडिओ असेल तर नक्की बघा. ओके, आणि अजून काही माहिती लागली तर कमेंटमध्ये टाका, पुढचा व्हिडिओ मी घेतो. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.